नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आपल्या सर्वांना रंगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांकडून पंतप्रधानांनी विविध योजनांचा घेतला आढावा. जनतेच्या तक्रारींचं निवारण साठ दिवसात करावं, पंतप्रधानांची राज्यांना सूचना. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सहा टक्क्यांची वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. होळीनंतर आज रंगोत्सवाला उत्साहात प्रारंभ. आणि विश्वचषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत उत्कंठावर्धक सामन्यात भारताचा बांगलादेशवर चित्तथरारक विजय. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल विविध राज्यातल्या मुख्य सचिवांशी त्या त्या राज्यातल्या जनतेच्या समस्या आणि त्यावर उपाययोजना जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून घेतलेल्या बैठकीत महत्त्वपूर्ण योजनांचं परीक्षण केलं. यावेळी जनतेच्या तक्रारींचं निवारण साठ दिवसात करण्यात यावं अशी सूचना पंतप्रधानांनी केली. डिजिटल इंडियाच्या अंतर्गत मिशन मोड या योजनेसंबंधी पंतप्रधानांनी माहिती घेतली. यावेळी जमिनीच्या नोंदीसंदर्भात, रेकॉर्ड संदर्भात डिजिटलायझेशनचीही माहिती त्यांनी घेतली. यावर सर्व जमीन नोंदी आधार कार्डाशी जोडण्यात याव्यात यावर भर देण्याची सूचना पंतप्रधानांनी केली. पीक विमा योजना यशस्वी करण्यासाठी प्रयत्न आवश्यक असल्याचंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्यात सहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेऊन सुमारे एक कोटी आजी माजी कर्मचाऱ्यांना होळीची भेट दिली आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार सोळा पासून पूर्वलक्षी प्रभावानं देण्यात येणार असून त्यामुळे सरकारी तिजोरीवर वार्षिक सुमारे चौदा हजार सातशे पंचवीस कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. मंत्रिमंडळानं आज ग्रामीण भागात सर्वांसाठी घर या योजनेअंतर्गत दोन कोटी पंच्याण्णव लाख घरं बांधण्याच्या प्रस्तावालाही हिरवा कंदील दाखवला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत येत्या तीन वर्षात एक कोटी पक्की घरं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. या बैठकीत सतरा वर्षाखालील विश्वचषक फुटबॉल स्पर्धेसाठीही सहा सामना स्थळांना मंजुरी देण्यात आली. पुढच्या आर्थिक वर्षात खत उत्पादन कंपन्यांकडून एकूण एकवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचं पोषण मूल्य आधारित अनुदान देण्याच्या प्रस्तावालाही या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेल्या ठाणे जिल्ह्यातल्या ठाणे, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर महापालिकेंना भातसा धरणातून पाणीपुरवठा केला जाईल अशी माहिती ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधानभवन प्रांगणात प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
भातसा धरणातून स्टेमच्या माध्यमातून पन्नास एम एल डी पाणी त्या भातसा धरणातून घेण्याचं परवानगी या ठिकाणी जलसंपदा खात्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. आणि यामुळे ठाणे महापालिकेला पंधरा एम एल डी, मीरा भाईंदरला दहा एम एल डी, भिवंडीला पंधरा एम एल डी, कल्याण डोंबिवलीला दहा एम एल डी आणि उल्हासनगरला दहा एम एल डी पाणी हे आता मिळणार आहे.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला संशयित आरोपी समीर गायकवाड याचा जामीन अर्ज काल कोल्हापूर न्यायालयानं दुसऱ्यांदा फेटाळला. डॉक्टर दाभोलकर आणि कॉम्रेड पानसरे यांच्या हत्येमध्ये साधर्म्य असल्यामुळे समीर गायकवाडचा लेखी जबाब घेण्याची परवानगी मिळावी यासाठी सीबीआयनं पुणे न्यायालयात केलेला अर्ज कोल्हापूर न्यायालयाकडे वर्ग करण्यात आला होता. काल समीर गायकवाडचा जामीन अर्ज फेटाळताना कोल्हापूर न्यायालयानं सीबीआयच्या अर्जाला मान्यता दिली आणि त्याला एकोणतीस मार्चला होणाऱ्या सुनावणीच्या वेळी न्यायालयात हजर राहण्याचा आदेश जिल्हा न्यायाधीश एल डी बिले यांनी दिला. गायकवाडला जामीन मिळावा यासाठी आपण उच्च न्यायालयात जाण्याचा विचार करत आहोत असं त्याचे वकील समीर पटवर्धन यांनी सांगितलं. उस्मानाबाद जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई आणि उन्हाच्या तीव्र झळा लक्षात घेऊन दूषित पाणी आणि उन्हाळ्यामुळे निर्माण होणाऱ्या साथीच्या आजारांसाठी विशेष आरोग्य कक्ष सुरू करण्यात येणार आहे. जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर या कक्षामधून आरोग्य सेवा देण्यात येणार असल्याची माहिती उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद रायते यांनी दिली आहे. उस्मानाबाद इथे डॉक्टर आनंदीबाई जोशी आरोग्य पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. आरोग्य समुपदेशन आणि रोगराई निवारणासाठी जिल्हा परिषदेतर्फे येत्या आठ दिवसात आपत्कालीन यंत्रणा कार्यान्वित करण्यात येईल असंही ते म्हणाले. या कार्यक्रमात तुळजापूर इथल्या उपजिल्हा रुग्णालयासह येडशी आणि आलूर इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना उत्कृष्ट रुग्णालय पुरस्कार प्रदान करण्यात आले. जिल्ह्यातल्या काही आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गुणवंत कर्मचारी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाला जिल्हा परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील, आरोग्य उपसंचालक डॉक्टर व्ही एम कुलकर्णी यांच्यासह अनेक आरोग्य अधिकारी उपस्थित होते. प्रबळ इच्छाशक्तीला परिश्रमाची जोड लागली की कोणतीच गोष्ट अशक्य नाही, याचाच प्रत्यय आणून दिलाय सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या जखिणवाडी या गावानं. लोकसहभागानं अनेक सुविधा निर्माण करून या गावाचं चित्रच बदललंय.
ऐतिहासिक आगाशिव डोंगराच्या पायथ्याला वसलेलं कराड तालुक्यातलं जखिणवाडी हे एक छोटंसं गाव. रस्ते, पाणी, गटारं अशा कोणत्याच सुविधा उपलब्ध नसलेल्या या गावाचा कायापालट करण्याची जबाबदारी माजी सरपंच नरेंद्र पाटील यांनी घेतली आणि लोकसहभागातून गावाचं रूपच पालटलं. पाटील यांनी लोकांकडून वर्गणी गोळा केली आणि गावांमध्ये रस्ते, पाण्याचं नियोजन तसंच बंदिस्त गटारांची सोय केली.
मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनंही या गावाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली असून गावाच्या विकासासाठी एक कोटी अडतीस लाख रुपयांचा निधी दिला आहे.
माझ्या गावाच्या सर्व यशोगाथेचं अवलोकन करून सचिन तेंडुलकर, खासदार सचिन तेंडुलकर साहेब यांनी माझ्या गावाला एक कोटी अडतीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. या गावामध्ये प्रचंड अशी भरीव लोकसहभागातून कामे झाली आणि ते कामं पाहून माझ्या गावामध्ये ज्या सचिन तेंडुलकर साहेबांचा निधी आला त्यातून आम्ही भारतातील पहिलं सौरग्राम करण्याचं महत्त्वपूर्ण काम या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ साडेसात लाख साडेसात हजार युनिट इतकी वीज निर्मिती आतापर्यंत झालेली आहे.
भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी एक कोटी अडतीस लाख रुपयाचा निधी आम्हाला दिला. त्या निधीतून आम्ही सौर ऊर्जा प्रकल्प तयार केला. माननीय सचिन तेंडुलकर यांनी या आमच्या गावाला निधी दिल्यामुळे आमच्या गावाचा निश्चित कायापालट झालेला आहे.
गावात सौर ऊर्जेवर आधारित प्रकल्प उभारण्यात आला असून यातून दररोज सुमारे सोळा किलोवॅट वीज निर्मिती होते. गावात रस्त्यांवरचे दिवे यावरच चालतात. यासोबत एलईडी दिवेही बसवण्यात आले आहेत. गावातली शाळाही डिजिटल केली असून या ठिकाणी ई लर्निंगची सोय करण्यात आली आहे. गावात शिरल्यानंतर हिरवीगार झाडं, स्वच्छ विहिरी आणि बंदिस्त गटारं अशा सुविधांनी परिपूर्ण जखिणवाडीचं दर्शन घडतं. एकीचं बळ काय असतं हेच या गावानं दाखवून दिलं आहे.
हॅबिटॅट फॉर ह्युमॅनिटी इंडियानं सुरू केलेल्या जॅकलिन बिल्ड मोहिमेत योगदान दिलेल्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा काल मुंबईत आयोजित करण्यात आला होता. सांताक्रूझच्या पानबाई इंटरनॅशनल शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या मोहिमेच्या माध्यमातून तामिळनाडूतल्या पुरामध्ये उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबियांना घरं उभारण्यासाठी अडीच लाख रुपयांचा निधी उभा केला आहे. या विद्यार्थ्यांप्रमाणे प्रत्येकानं पुढे यावं आणि चेन्नईच्या लोकांसाठी आम्ही सुरू केलेल्या मोहिमेत योगदान द्यावं असं आवाहन यावेळी सिने अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस यांनी केलं. दोन हजार पंधरामध्ये तामिळनाडू राज्यात पुराचं थैमान सुरू असताना हॅबिटॅट फॉर ह्युमॅनिटी इंडियानं मदत कार्याला सुरुवात केली होती. पहिल्या टप्प्यात बारा हजार चारशे शहात्तर कुटुंबांना अन्न आणि पाणी, दुसऱ्या टप्प्यात तामिळनाडूतील सात हजार कुटुंबांना मदत संच पुरवले होते, तर तिसऱ्या टप्प्यात पूरग्रस्तांसाठी दहा हजार आपत्ती प्रबंधक घरं उभारण्याची संस्थेची योजना आहे. मनुष्याच्या विनाशाला कारणीभूत असलेल्या तमोगुणाचं प्रतिकात्मक दहन म्हणजे होळी. काल हा सण संपूर्ण राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि आज धुळवडीनिमित्त सर्वत्र रंगोत्सव साजरा करण्यात येतोय. होळीनिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या असून पर्यावरणपूरक होळी खेळण्याचं आवाहन केलं आहे.
राज्यभर दुष्काळी परिस्थिती असल्यानं पाणी बचतीचा संदेश देत ठाण्यातल्या जिद्द शाळेतल्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणस्नेही होळी खेळण्यातला आनंद लुटला. विठाई प्रतिष्ठाननं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. होळीनिमित्त कोकणात ज्या पद्धतीनं पालखी नाचवली जाते त्याच पद्धतीनं जिद्द शाळेच्या विद्यार्थ्यांनी पालखी नाचवण्यातला आनंद लुटला. विद्यार्थ्यांच्या या आनंदामध्ये मराठी कलाकारही सहभागी झाले होते. बुलडाणा जिल्ह्यात देऊळगाव साकर्शा इथं राज्यस्तरीय बंजारा होळी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यभरातील बंजारा समाज बांधवांनी आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये गीत आणि नृत्य सादर केले. बंजारा समाज बांधव आणि परिसरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यात दोन दिवसांपासून शिमगोत्सवाला सुरुवात झाली. प्रत्येक गावातल्या ग्रामदेवतेच्या पालख्यांचं पूजन ढोल ताशांच्या गजरामध्ये घरोघरी होत आहे. शिमगोत्सवानिमित्त बाजारपेठाही सजल्या असून विविध कार्यक्रमांचं आयोजनही या निमित्तानं केलं जात आहे. सव्वीस मार्चपर्यंत ही धामधूम सुरू राहणार आहे. सातपुडा पर्वतरांगेतील नंदुरबार जिल्ह्यातही दुर्गम भागातल्या आदिवासी कुटुंबियांचं पुनर्वसन करण्यात आलेल्या वाडी इथं यंदाही सामूहिक होळी साजरी झाली. पाच दिवस चालणाऱ्या या होलिकोत्सवादरम्यान हजारोंच्या संख्येनं उपस्थित आदिवासी बांधवांनी ढोल, डफ, पावा, बिरी, झांज या वाद्यवृंदांच्या लयबद्ध गजरामध्ये पारंपरिक आदिवासी नृत्याचा मनमुराद आनंद घेतला. वाशिम इथल्या संकल्प फाउंडेशननं होलिकोत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला. मोक्षधाम स्मशानभूमीमध्ये होळी पेटवून त्यामध्ये गुटखा, तंबाखू, सिगारेट यासह प्लास्टिक पिशव्यांचं दहन केलं. बुलडाणा जिल्ह्यातही पाच दिवसीय सैलानी बाबा यात्रा महोत्सवाची सुरुवात नारळाच्या होळीनं झाली. हाजी अब्दुल रेहमान उर्फ सैलानी बाबा यांच्या दर्ग्यावर चादर चढवल्यानंतर मनोकामना पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. शेवटच्या दिवशी संदल काढून या यात्रेचा समारोप होतो. दरम्यान राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्यातल्या जनतेला होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही जनतेला होळी सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
मराठवाड्यात पराकोटीचा दुष्काळ असल्यानं पाण्याचा जपून वापर करण्याच्या शासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन नांदेड इथल्या सांस्कृतिक सभेच्या वतीनं शृंगार होलिका हा कार्यक्रम घेण्यात आला. होळीचं शुद्ध रूप म्हणजे शिशिर ऋतू आणि पळसाची फुलं या फुलांच्या सजावटीनं रसिकांच्या सहभागात मराठीतला नामवंत कवींच्या शृंगार रसात भिजलेल्या डॉक्टर नंदकुमार मुलमुले आणि ज्येष्ठ रंगकर्मी लक्ष्मीकांत तांबोळी यांनी कविता सादर केल्या.
पुण्याजवळच्या बालेवाडी इथल्या क्रीडा संकुलात कालपासून सव्वीसाव्या राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेला प्रारंभ झालाय. या स्पर्धेत देशातल्या तीस संघांमधून पाचशेहून अधिक स्पर्धक सहभागी झाले आहेत. राज्य आणि पुणे तलवारबाजी संघटनेनं आयोजित केलेल्या या स्पर्धेत फॉईल, इप्पी आणि सेबर अशा तीन प्रकारचे सामने होणार आहेत. या स्पर्धेत विजयी होणाऱ्या संघाला चीनमध्ये होणाऱ्या आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. येत्या रविवारी या स्पर्धेचा समारोप होणार आहे. आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. बंगळुरू इथल्या चिन्नास्वामी स्टेडियमवर टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल शेवटच्या चेंडूपर्यंत रंगलेल्या अत्यंत चुरशीच्या सामन्यात भारतानं बांगलादेशवर एका धावेनं चित्तथरारक विजय मिळवला. भारताच्या एकशे सत्तेचाळीस धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना सुरुवातीपासूनच बांगलादेशच्या फलंदाजांनी आक्रमक धोरण ठेवलं होतं. मिथुन अली झटपट बाद झाल्यानंतर तमीम इकबाल आणि शब्बीर रहमान यांनी कुठलाही धोका न पत्करता चव्वेचाळीस धावांची भागीदारी केली. त्यानंतर आलेल्या शकीब अल हसन यानंही बावीस धावांचं योगदान दिलं. <clears throat> बांगलादेशच्या पाच बाद पंच्याण्णव धावा झाल्या असताना सामन्याचं पारडं भारताकडे झुकलं होतं. मात्र सौम्य सरकार आणि महमूदुल्लाह यांनी झटपट एकतीस धावांची भागीदारी करत भारताच्या तोंडचं पाणी पळवलं. अखेरच्या शेवटच्या षटकामध्ये अकरा धावांची गरज असताना हार्दिक पंड्यानं अचूक गोलंदाजी करत लागोपाठ दोन गडी बाद केले आणि सामना शेवटच्या चेंडूपर्यंत नेला. शेवटच्या चेंडूवर विजयासाठी दोन धावांची गरज असताना फलंदाज मुस्तफिजुर रहमान धावचीत झाला आणि सामन्याचा निकाल भारताच्या बाजूने लागला. आर अश्विन, रवींद्र जडेजा आणि हार्दिक पंड्या यांनी प्रत्येकी दोन बळी मिळवत भारताच्या विजयाला मोलाची साथ दिली. अश्विनला सामनावीराचा सामना दे सन्मान देण्यात आला. या विजयामुळे भारताचं या स्पर्धेतलं आव्हान कायम राखलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल भारतीय संघाचं ट्विटरवरून अभिनंदन केलंय. आणि आता हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्राच्या तुरळक भागात पाऊस पडण्याची, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांकडून पंतप्रधानांनी विविध योजनांचा घेतला आढावा. जनतेच्या तक्रारींचं निवारण साठ दिवसात करावं, पंतप्रधानांची सूचना. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सहा टक्क्यांची वाढ करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. होळीनंतर आज रंगोत्सवाला उत्साहात प्रारंभ. आणि विश्वचषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत उत्कंठावर्धक सामन्यात भारताचा बांगलादेशवर चित्तथरारक विजय. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.